सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. परमपूज्य श्री गणेशानंद सरस्वती महाराज की जय. श्री क्षेत्र डहाणू ते श्रीक्षेत्र शेगाव पायीवारी वर्ष सोळावे आणि आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस. आज सकाळी मंदिरातून वारीचं प्रस्थान झालेलं आहे. अ, ही वारी डहाणू येथून शेगावपर्यंत जवळपास साडेपाचशे किलोमीटरची आणि तेरा दिवसाकरता ही वारी आता इथून निघालेली आहे. तर अ, या वारीच्या सर्व डिटेल्सबद्दल आणि रोज इतंभूत माहिती वारीबद्दलची देण्याकरता मी नरेंद्र जोशी, वारकरी डहाणू, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करतो आणि सर्वांनी माझ्याबरोबर राहा. माझ्या मंडळाचे अध्यक्ष आणि आमचे लाडके श्री महेंद्र कडू आहेत या ठिकाणी आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रेरणेने ही वारी पुढे चालत आहे. वारीचा वारीची नीव, आपण हिंदीत नीव म्हणतो, परंतु पाया जो आहे तो यांनी घातलेला आहे. आणि या चार वारकऱ्यांनी सुरू केलेली ही वारी आता जवळपास यावर्षी वीस वारकरी आहेत. सोळावा वर्ष आहे. सोळावा वर्ष म्हणजे वारी तारुण्यात पदार्पण केले वारीने, <laughs> नाही का? महेंद्रकडून दोन शब्द फक्त बोला.
ही वारी सुरुवात जी केली ती आम्ही दादांच्या प्रेरणेने केलेली आहे आणि मध्ये खंड पडला होता, परंतु आता ती वारी दोन हजार दहा सालापासून सतत अखंड वारी सुरू आहे. ही फक्त महाराजांची कृपा आहे आणि समर्थ नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे. गणेश गुराडे आणि नरेंद्र जोशी आपले मंदिराचे पुजारी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली ही वारी संपन्न होत आहे. सर्वांना शुभेच्छा. जय गजानन.
जय गजानन, जय गजानन. जर आम्ही सर्व वारकऱ्यांचा बाईट घेतो एक सर्व वारकरी आता या ठिकाणी बघतात तुम्ही.
श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन.
जय गजानन, जय गजानन,
तुम्ही पाहू शकता सर्व वारकरी, नुकतीच ही वारी निघालेली आहे.
गजानन.
सर्वांना जय गजानन. हे दोन हजार पंचवीस वर्ष सर्व गजानन भक्तांना, आमच्या सर्व मित्रांना, मैत्रिणींना, हितसंबंधी सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्याचं जावो. गजानन महाराजांची कृपा सर्वांवरती राहो आणि अशी प्रार्थना करतो. आणि या वारीचे पूर्ण जे डिटेल्स आहेत दररोजचे मी तुम्हाला या माझ्या चॅनलवरती देत राहीन. माझ्याबरोबर राहा आणि वारीचा आनंद तुम्ही देखील घरबसल्या लुटू शकता आणि आम्हाला शुभेच्छा द्या सर्व वारकऱ्यांना. जय गजानन, जय गजानन.